आणखी एक नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचा welcome झाला. मी कोकणी भंगारवालामध्ये. आज आहे खमीस. कशी आहो सगळी? बेस असती हो? अल्हम्दुलिल्लाह, मी पण बेस आहो. आणि मी आपल्या जाग्यावर पोचलो साखरतरला. चला मग गाडी काढू, मग नंतर मिळूया. आणि काढलेली आहे, पुढे जाऊया. काय भंगार आहे तर बघूया. एक जण भंगार आहे तर घेऊया. ठीक आहे, पिशवी घेऊया पहिले. काटो विटो घेऊ गेलेलो आपण. आता दुसरी एक कोर्स घेऊया, पिशवी. पिशवी घेऊया आणि थंय मिळूया. थंय भंगार आहे. चला, पिशवी घेतलेली आहे, तर जाऊया. थंय भंगार आहे थंय. आता घेऊया भंगार. ठीक आहे, तो जायला पिशवी टाकून. अच्छा, चला दाखवता. गुंतोय, ह्यो एक गुंतोय, ह्यो एक गुंतोय. असे तीन गुंते आहेत ते. त्यात प्लास्टिक आहे, याच्यात पण प्लास्टिक आहे, याच्यात पण प्लास्टिक आहे. हे खुर्शी आहेत दोन, बाकी तर या प्लास्टिक आहे. ठीक आहे, इतका आपल्याला मिळला आहे. आता वजन करूया, वजन करूया, वजन करूया आणि पैसे देऊया. आणि मग गाडी भरल्यानंतर मग मिळूया. अल्हम्दुलिल्लाह, आयलो आता डोंगरात. थंय माल घेतलो, गाडी चढवलो. आता इथे आयलो डोंगरार. मग आता अर्ध्या डोंगरार आहे, पुरो डोंगर नाही आहे. ठीक आहे, चला दाखवता. पॅकिंग करून माल राहिलो तो माल दाखवता. गुंतोय प्लास्टिक आणि एक असा लोखंडचा एक वस्तू आहे त्याच्यात, त्यात पॅक झालेला आहे. आता ह्यो माल खालती घेऊ जाऊ जाऊ आणि थंय मिळूया. अल्हम्दुलिल्लाह, भंगार घेऊ आयलो मी. गाडी बघा, तर वरचा तीन घराचा मिळला आपल्याला भंगार. आता ही गाडी खाली करू, वापस जाऊया भंगारला. चला, गाडी खाली जायली, खाली करलेला पुरा. आता जाऊ आपण वरती वापस.
हो, याला तुमच्या लँग्वेजमध्ये आपले व्ह्युअर सांगा, काय बोलतात याला? आपल्या कोकणी लँग्वेजमध्ये याला सुरट बोलतात. बाकी तुमच्या लँग्वेजमध्ये काय बोलतात त्या बोला. आणि या पावसातच येते. ठीक आहे, बघा.
तुला अजून एक भंगार मिळाला. चला, दाखवता काय आहे. हो. 12.5 किलो आहे. ठीक आहे, प्लास्टिक आहे, पुरा प्लास्टिक, छत्री वित्री आहे आणि एक प्लास्टिकची गाडी आहे. त्या घेऊया. गल्लीशी आणलेलो माल गाडीत ठेवलेलो आणि अजान होतं जोवरची. गाडीत माल ठेवलेलो होतो, दाखवूया. अजान झाली जोवरची, नमाज पडून मग तुम्हाला मिळू. माल मिळलो आपल्याला दोन पिशवी. आता इथे लोड करून ठेवलेली आहे गाडी. नमाज पडू, मग नंतर मिळूया. आपलं सेकंड राऊंड पण झालो आणि जोहरची नमाज पण पडली आणि सेकंड राऊंड करून आपली गाडी उभी आहे. आता माल खाली करू आणि एक TV आहे, ती ओपन करू इन्शाल्लाह. दोन पिशव्या त्या खाली करूया. TV खोलूया. बोललो ना, TV एक खोलूची आहे, ती TV खोलूया, मग नंतर मिळूया.
बडा मच्छी आहे, बडा मच्छी.
एक नंबर, एक नंबर, एक नंबर. दाखव, दाखव वरती.
एक, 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 एक.
एक ठेवा, एक दोन ठेव बिकू, बिकू दोन ठेव बिकू. साखरतर जेटीवर एक नंबर मासेमारी. दाखव भावा, वरती दाखव. इतका हेवी आहे बघा, आता खालती पडतंय. काय बात आहे भाव. आसिफ, दाखव वरती कर.
35 अजून 8 काय काय बोलते.
अहो बघा, टांडेल यो सा टांडेल तो. बोललो ना होता तुम्हाला. वालेकुम सलाम. नाव बोलत जा, काय आहे ता?
तांबोस. तांबोसो, दांडवसो, तांबोसो.
आणि ता?
यो तांबोसो, यो दांडवसो.
अच्छा, एक नंबर. हा, एक नंबर. तो आसिम आपला साखरतरचो एक नंबर टांडेल. आज त्याचो रिपोर्ट माशाअल्लाह, अल्लाह इतका दिला ना, अल्हम्दुलिल्लाह. आसिम, काय आजचं कसं धरलो मग?
काय जरा खरपार होता ना, ते मारलेली आपण ते गावलो.
अच्छा, बाकी यो का पागी काय आपले, पागी काय आहेत?
आहेत ना आपले. लय धावा तर मोप जायली होती, खरपार मांडलेली होती ना आपण.
अरे, आपल्या युट्यूब फॅमिलीला बघूच आहेत कवा इन्व्हिटेशन देवा, इन्शाल्लाह आपण लाईव्ह करू मग.
तेव्हा इन्शाअल्लाह.
इन्शाअल्लाह, इन्शाअल्लाह.
बेस्ट बेस्ट व्हिडिओ बघूला गावतील मावरा पण बेस्टचा.
इन्शाअल्लाह, इन्शाअल्लाह. एक दिवस जाऊ इन्शाअल्लाह. तुम्ही पण दुआ करा, इन्शाअल्लाह आपण जाऊ मिनीवर इन्शाअल्लाह. चाल.
हा.
वरती टाकतात ना, या टापात कोकिल.
साखरतर बंदर आहे. या पुरा आता पाणी ओटलाय बघा, पाणी कमी जाईल, अजून पाणी ओटेल, पुरे होडिओ बिडिओ सगळे सुकतील. आता बघा, तुम्हाला दाखवता जरासा. हा बघा, पुरा खाली आहे.
हो, काय लोक मुलाला जातील.
आणि आता थोडा असरची नमाज वगैरे झाली ते तुम्हा या खाडीमध्ये कालवा काढताना आणि मुल्या काढताना पण माणसं दिसतील, त्या आम्हाला शूट करूला मिळत नाही. ठीक आहे, त्याचं पण एक ब्लॉग बनव इन्शाअल्लाह. हा बघा, त्या यामा मावरा तर दाखवला, ह्या यामाचा आहे माशाअल्लाह. बघा तो सर, साखरतर, I love you. चल, हो, जाऊचा आहे रत्नागिरीला आपल्याला, साखरतर रत्नागिरी. आपली बस येईल आता. आपण हाव साखरतर पुलार. आता काम खालती आहे, काम सोपलं. आता आपण पुलार राहिलेलो, बसची वेट करतो. बस आली मग डायरेक्ट साखरतर टू रत्नागिरी. ते मग आजचा व्हिडिओ आवडलो असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा. बेगूनच असेच तुमसर गावाचे नवीन नवीन व्हिडिओ पोचतील. तवसर दुवामध्ये याद ठेवा. मिलू बेगूनच आणखी एक नवीन ब्लॉगमध्ये. अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाह.